पोलिसांपेक्षाही शहर पोलिसांचा तेज तपास तासात चोरट्यांचा शोध बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एवला शहरातील नगर मनमाड महामार्ग लगत दराडे पेट्रोलियम जवळ पत्रकार सुदर्शन खिलारे यांच्या मालकीचे एस एस मोबाईल शोरूम असून या ठिकाणी टीव्ही विक्री देखील केली जाते दिनांक तेवीस जानेवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास दोघा अज्ञात चोरट्यांनी शोरूमच्या बाहेर डिस्प्लेसाठी ठेवलेले टी व्ही संच मॅनेजरची नजर चुकून उचलून नेला होता दरम्यान दुसऱ्या दिवशी ऑडिटमध्ये सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर सी सी सदरचे चोरटे चोरी करत असताना निदर्शनास आले ही बाब तात्काळ एवलाशर पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन सी सी आधारे तांत्रिक तपास करून अवघ्या आठ शहरातून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या मुख्य आरोपी विधाते व त्याचा साथीदार गणेश शिंदे या या दोघांना अटक केली दरम्यान श्यामकृष्णादारोट्यांनी येवला शहर परिसरात आणखी काही चोरी केल्या आहेत का याचा आता येवला शहर पोलीस तपास करीत असून येवला शहरात नव्याने आलेले पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई बाबा पवार व पोलीस शिपाई गणेश पवार आदींनी ही कामगिरी केली आहे त्यांच्या या कामगिरीचं कौतुक होत असून एवला शहरातील इतरही चोरांचा तपास जलद गतीने व्हावा अशी अपेक्षा आता एवलेकर करत आहेत स्टार टू महाराष्ट्र न्यूजसाठी साकीर शेख एवला काल दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी रोजी सायंकाळी स सात वाजण्या सुमारास टी व्हीच्या दुकानातून टी व्ही चोरीला गेला त्याबाबत आज फिर्याद दाखल झाल्याने आम्ही तात्काळ फुटेज चेक केल्या असता फुटेज मिळून आले त्या फुटेज पाहून त्याचं अवलोकन करून एक विशेष पथक तयार केलं आणि बातमीदारांमार्फत शोध घेतला असता फुटेजमधील इसम श्यामकृष्ण विदाते राणार गंगा दरवाजे तालुका येवला व वैभव उर्फ गणेश शिंदे राणार नागडे रेल्वे स्टेशन येवला ये हे इस मिळून आलेले आहेत आणि त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील मध्यमाल तसेच इतर मोटारसायकलसुद्धा त्यांच्याकडून चोरीस गेलेले मिळण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही सविस्तर तपास करीत आहोत या कामगिरीसाठी पी एस आय लोखंडे तसेच पी एम दिलीप शिंदे पी सी गणेश पवार व पी सी बाबासाहेब पवार असे पथकाने चांगली कामगिरी केली तर वरिष्ठ आणि तसेच नागरिकाकडून त्यांचे कौतुक होत आहे धन्यवाद